प्रशासन व नेते निवडणुकीत व्यस्त, शेतकऱ्यांना पाण्यासाठी वणवण. तासगाव तालुक्यातील येरळा, अग्रणी या नद्या कोरड्या पडल्या, तसेच विहिरीही कोरड्या पडल्या. आटपाडी तालुक्यातील विहिरी कोरड्या पडल्याने काही भागांमध्ये टँकरने पाणी पुरवठा. शासन व राजकीय नेते मात्र लोकसभेच्या निवडणुकीत व्यस्त. शेतकऱ्यांचं दुःख कोणाला पडले नाही. यावर्षी पाऊस पडला नसल्याने उन्हाळ्यात शेतकरी चिंताग्रस्त आहे. द्राक्ष व ऊस हंगामा संपला, आता द्राक्ष बागेला पाणी देण्याची गरज आहे. पण शेतकरी वर्गाच्या व्यथा कोणाला सांगाव्यात व कोणाला ऐकवाव्यात व कुणी ऐकून घेणार आहे का, हा एकच हा एक प्रश्नच आहे. केरळ नदी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली तासगाव तहसीलदार रवींद्र राजने यांना या अगोदर निवेदन दिलं की येरळा नदी पाणी सोडावं, परंतु नदी पाणी सोडलं नाही. नदीकाठच्या गावांना पिण्यासाठी पाणी नाही. जर का शेतकऱ्यांच्या व स्थानिक गावकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या नाही तर नदीत उपोषण करण्याचा इशारा तुरची गावचे सरपंच विकास डावरे व जिल्हा परिषद माजी सदस्य यांनी दिला. यावेळी माजी सरपंच सदाशिव खरात, उपसरपंच भाऊसाहेब खरात, ग्रामपंचायत सदस्य कुंडलिक पाटील, दीपक पाटील, संदीप पाटील व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
प्रशासनाला वारंवार लेखी पत्र देऊन सुद्धा प्रशासनानं येराकाठच्या लोकांचा विचार केला नाही. संजय दादांनी फोनवरून अधिकाऱ्यांना ह्या प्रश्नाची अडचण सांगितलेली असताना सुद्धा, पाण्याची टंचाई सांगितलेली असताना सुद्धा आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामच प्रशासनानं केलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोनच दिवसापूर्वी येराकाठावरच्या सरपंचांना घेऊन आदरणीय संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येराकाठच्या सरपंचांनी उपोषण करणार म्हणून सांगितले. तर ह्या दोन दिवसात पाणी जर नाही आलं तर आमचे जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तुरची येथे तुरची ढवली पुलाच्या खालीच आम्ही आमरण उपोषण करणार. दादा, पाणी मिळत नाही, पाण्या वाचून शेतकरी मरण्यापेक्षा ह्या येरळा नदीतच उपोषण करत करत मेल्यालंच चांगलं असंच आम्ही म्हणणार आहे. जर दोन दिवसात पाणी नाही आलं तर आम्ही संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली तुरची, ढवळी, राजापूर, निमणी, नागाव, लिंब, नांद, शिरगाव, कवठे, बेंद्री ह्या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, शेतकरी तुरची ह्या ठिकाणी दोन दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर पाणी सोडावं आणि शेतकऱ्याला आणि सामान्य कुट लोकांना वाचवावं.
येरळा काठच्या सर्व गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीम ह्या येरळा नदीतून झालेल्या आहेत. त्यामुळं येरळा नदीमध्ये आता पाण्याची पातळी फार खाली गेलेली आहे आणि पाणी पुरवठ्याच्या विहिरीसुद्धा या ठिकाणी दोन तास तास अशा चालायला लागलेल्या आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा अतिशय मोठा प्रश्न या ठिकाणी येरळाकाठच्या सर्व गावांच्या वरती निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न सुटायचा असेल तर ताबडतोब या ठिकाणी ताकारी, आरफळ या योजनांचं पाणी नदीमध्ये सोडून निमणे आणि शिरगावचा बंधारा भरला तर आणि तरच या येरळाकाठच्या सर्व गावांचा प्रश्न मिटणार आहे. मग राजापूर असेल, बोरगाव असेल, तुरची असेल, ढवळी असेल, निमणे असेल, नागाव असेल, शिरगाव असेल, बिंद्री असेल, या सर्व आणि तासगाव अशा सर्व गावांचा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. त्यामुळं ताबडतोब या ठिकाणी हे पाणी येरळा नदीमध्ये सोडून की आपल्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा अशी शासनाला या येरळाकाठच्या सर्व गावांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतोय.